हे जे तुम्ही बघता आहात हे आहे धोंडाळी आणि आमच्या गावचा हा ओढा आहे. धोंडाळी हे आमच्या शेताचं नाव आहे. धोंडाळीच्या शेतामध्ये मी तुरी पेरलेली आहे आणि तुरीच्या शेंगा तोडायला मी आता निघालेली आहे. तुरीच्या शेंगा तोडून मी भाजी बनवणार आहे.
हे आमचं धोंडाळीचं शेत आहे. या ठिकाणी ज्वारी पेरलेली आहे, डाळिंब आहेत आणि ह्या तुरी पंचगंगा पेरलेल्या आहेत. एक पंधरा दिवसात याची काढणी होईल. आणि हे आहेत सौभाग्यवती रंजना मॅडम.
मस्त अशा शेंगा तयार झालेल्या आहेत. काही शेंगा अशा वाळलेल्या पण आहेत, वाळलेल्या शेंगा पण आहेत आणि ह्या वाळलेल्या शेंगाचं पंधरा दिवसामध्ये हार्वेस्टिंग होईल. त्याच्या अगोदर ह्या तयार झालेल्या ज्या हिरव्या शेंगा आहेत ह्या अशा मी काढलेल्या आहेत.
ह्या शेंगा सोलून घ्यायच्या. काय किडलेले दाणे असतात ते काढून बाजूला टाकायचे. हे सोललेले जे दाणे आहेत हे मी एक वाटी घेतलेले आहेत.
हिरव्या तुरीच्या दाण्याच्या आमटीसाठी लागणारं साहित्य: एक वाटी हिरवे तुरीचे दाणे, एक मीडियम साईज कांदा, एक टोमॅटो, थोडंसं अद्रक, लसूण, एक हिरवी मिरची, कोथिंबीर, थोडंसं ओलं खोबरं, थोडासा चिमूटभर हिंग, तिखट रोजच्या वापरातलं मीठ, जिरं, हळद, हे एवढं लागणारं साहित्य आहे. खोबरं, हिरवी मिरची, लसूण, अद्रक आणि कोथिंबीरीचं वाटण तयार करून घ्यायचं. तुरीचे दाणे छान असे भाजून घ्या, जास्तही भाजू नका, थोडासा डाग पडेल इतपतच भाजा. तुरीचे दाणे भाजून झालेले आहेत, त्याला बाजूला काढून घ्या. याला मी अर्धवट असं कुटणार आहे. या पद्धतीनं खलबत्त्यामध्येच कुटणार आहे अर्धवट, पूर्ण बारीकही करणार नाही आणि अख्खेही ठेवणार नाही. तुम्ही बघू शकता तुरी अर्धवट कुटून झालेल्या आहेत मस्त अशा. तेल गरम झालंय, तेलामध्ये जिरे जिरे चांगले तडतडल्यानंतर त्यामध्ये चिरलेला कांदा घालूया, घालून परतूया.
कांद्याचा कलर बदलायला लागला की त्यामध्ये चिरून ठेवलेला टोमॅटो घाला. परता, छान परतून घ्या. टोमॅटो कांदा छान परतलेला आहे. आता त्यामध्ये हिरवं वाटण जे केलं होतं, खोबरं, लसूण, कोथिंबीर, हिरवी मिरची, अद्रकचं ते वाटण घालून परता. आहा, मस्त वास सुटलेला आहे, सुगंध. छान तेल सुटलं आहे मसाल्याला. थोडीशी हळद आणि एक चमचा तिखट घालून परता. परतून झालं की त्यामध्ये जे भाजून ठेवलेले तुरीचे दाणे आहेत, ठेचलेले अर्धवट, ते घाला. ते घालायचं आणि छान असं परतून घ्यायचं. याची मी थोडीशी दाटसर आमटी करणार आहे. भाकरीबरोबर खूप छान तुरीची आमटी लागते. वास अतिशय छान दरवळत आहे. आता सध्या तुरीच्या शेंगांचा सीझन चालू आहे. आता मी याच्यामध्ये पाणी घालते. मला जेवढी आवश्यक आमटी हवी आहे. याच्यामध्ये मी मसाला वाटलेलं पाणी पण घेतलं आहे. हे बघा, जेवढं पातळ हवं, ज्वारीच्या भाकरीबरोबर थोडीशी पातळ अशी आमटी लागते, तेवढी मी पाणी घातलेलं आहे. आणि यामध्ये आता चवीपुरतं मीठ घालूया. छान अशी मस्त तुरीची आमटी झालेली आहे. जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही. ज्वारीच्या भाकरीबरोबर खायला अतिशय छान अशी झालेली आहे. मस्त अशी हिरव्या तुरीची आमटी आणि भाकरी गरमागरम. आहा.